आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पंचावन्न जणांना अपघात विम्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी Nandurbar शहर पोलीस निरीक्षक रवींद्र कडमळकर, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत पाटील, हिरालाल चौधरी, धनराज माडी, रणजित राजपूत, गजेंद्र सिंपी, दीपक कुलकर्णी, राकेश कलाल, रवींद्र चव्हाण, देवेंद्र बोरसे, मनोज सेलार, पत्रकार संघाचे अध्यक्ष जगदीश सोनवणे, विभागीय सरचिटणीस विशाल माडी, ज्ञानेश्वर गवडे, ज्ञानेश्वर माडी, गौतम बैसाने, महेश पाटील, अविनाश भामरे, हंसराज चौधरी, दिनू गावित, महादू हिरणवाडे, भूषण रामराज्ये, वैभव करवणकर, उमेश पांढारकर, अमित कापडणीस, अतुल चौधरी, जगदीश ठाकूर, दिनेश बागुल, प्रेमचंद राजपूत, प्रशांत जवेरी, हासिफ मेघ मिर्झा, किशोर गवडी, जितेंद्र जाधव, राजेंद्र पवार, जीवन माडी, रामचंद्र बारी, अखिल पिंजारी, वीरेंद्र गिरासे, पंढरीनाथ पाटील, पंकज सिंधी, शैलेंद्र इशी, सुबोध अहिरे, इरफान पिंजारी, विष्णू पाटील, नितीन पाटील, राजू पाटील, किसन जाधव, अजिम हाशमी, सतीश गोसावी आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सुमारे पंचावन्न पत्रकारांना अपघात विम्याचे वाटप करण्यात आले.
आपणही सर्वजण पत्रकारिता करत असतात. आज मराठी पत्रकार संघाने खूप चांगला उपक्रम राबवला, एक विधायक कार्य त्यांनीही केलं. सुदैवाने ही जी पॉलिसी आज दिली ती कोणालाही त्याचा वापर होऊ नये. आपण सर्वजण शंभर वर्षापर्यंत सर्वजण अगदी धष्टपुष्ट आणि निरोगी राहाल आणि अशीच आपली लेखणी चांगली समाजकार्यासाठी, विधायक कार्यासाठी तेवत राहील, यासाठी मी सर्वांना एक शुभेच्छा देतो.
आज आपले अ, मराठी अ, जे आद्य पत्रकार आहेत बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्मदिवस. त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मासिक अ, जे पाक्षिक यांनी सांगितलं ते सुरू केलं. ते नंतर अ, वृत्तपत्र म्हणून देखील त्याची त्याचे नाव होती. भाऊ महाजनचे गोविंद कुंटे यांच्या सोबतीने त्यांनी हे पत पहिलं वृत्तपत्र चालू केलं होतं. वयाच्या विसाव्या वर्षी अठराशे बत्तीस म्हणजे विचार करा अठराशे बत्तीसचा काळ की त्या काळात आपण आजही समाजात ज्या चालीरीती, रूढी परंपरा, हा माझ्या समाजाचा तो माझ्या समाजाचा असं आपण एकमेकाला म्हणत असतो. अठराशे बत्तीसचा काळ काय असेल, त्या काळात वयाच्या विसाव्या वर्षी एक वृत्तपत्र चालू करणं म्हणजे हा काही एक जोक नाही, ही कल्पनासुद्धा आपल्याला सुचू शकत नाही. म्हणजे एवढे हे हुशार आणि भविष्याचा विचार करणारे आद्य पत्रकार आहेत होते आपल्यामध्ये. त्यामध्ये त्यांची पत्रकार ब- वृत्तपत्र चालू करण्याची एक त्यांची जी विचारसरणी होती ती देखील आपण प्रथम पाहिली पाहिजे. त्यावेळेस इंग्रजांचं शासन होतं भारतावरती.
इंग्रजांच्या शासनाच्या काळामध्ये इंग्रजांचे त्यांचे जे विचार होते, त्यांची जी संस्कृती होती, तिचा देखील भारताला, भारतातील लोकांना माहिती व्हावी आणि आपल्या देश आपल्या देशातील लोकांमध्ये एक राष्ट्र राष्ट्रभक्तीची भावना निर्माण व्हावी म्हणून यांनी त्या काळात वयाच्या विसाव्या वर्षी दर्पण म्हणून एक वृत्तपत्र चालू केलं. यांनी सांगितलं आत्ताच किरणजीतनी की दहा भाषा येत होत्या, म्हणजे not a joke की फक्त चौतीस वर्षाचं आयुष्य ज्या माणसाला लाभलेलं आहे त्याला दहा भाषा येणं. ते शिलालेखाकार होते, इतिहासकार होते, रसायनशास्त्र होते, गणितावरती प्रभुत्व होतं. त्यानंतर त्यांनी भूगर्भशास्त्रामध्ये त्यांचं देखील प्रावीण्य मिळवलेलं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी त्या काळात शून्यलब्धी नावाचं पुस्तक लिहिलं, दिग्दर्शक नावाचं मासिक देखील त्यांनी चालू केलं. म्हणजे फक्त चौतीस चौतीस वर्ष वयाच्या काळामध्ये एखादा माणूस एवढं सगळं सांभाळू शकतो, एवढं सगळं उपलब्ध करू शकतो. आणि त्यांना सांगितलं शिल्पीजींनी की दोन वेळा बहिष्कृत देखील केलं होतं. म्हणजे समाजाच्या ज्या कर्मठ अनिष्ट जातीरीती असतील, रूढी असतील, परंपरा असेल, त्याचा विरोध पत्करून एवढं सगळं कार्य करणं म्हणजे ही लोकं ही खरोखरच हे आपल्या देशाचं, आपल्या देशात निर्माण झालेत, आपल्या देशात जन्माला आलेत, हे आपलं खरोखर भाग्य आहे. आणि अशा या देशामध्ये आपण आहोत याचं देखील आपण आपण त्याचं यांचे उपकार मानायला हवेत.